आणि निधीला मान्यता प्रकाशरावांनी सांगितलं, ते निधी काय लागेल तो निधी त्या ठिकाणी द्यायला आम्ही सहकार्य करू. पण जसं आम्ही पाहिजे तेवढा निधी, तसं आमच्या मशीनमध्ये पण तेवढी बटणं दाबा कचा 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 कचा, म्हणजे मला पण निधी द्यायला बरं वाटेल ना, नाही तर माझा हात आखडता येईल तेवढं. हा सगळा क्राऊड हा डॉक्टर मंडळींचा होता, वकील मंडळींचा होता. ती काही जाहीर सभा नव्हती, ती मर्यादित लोकांची सुशिक्षित वर्गाची ती सभा होती. वैद्यकीय क्षेत्रातले आणि लॉ क्षेत्र वकील क्षेत्रातले सगळे मान्यवर. आणि त्याच्यामुळं मी ते शेवटी हो का कोण पक्ष जाहीरनाम्यात सांगतो आम्ही आल्यावर असं करणार, आम्ही तसं करणार. जाहीरनाम्यामध्ये पण बरंच काही सगळ्यांनी सांगितलेलं आहे ना, मग काय ते प्रलोभन दाखवलेलं आहे का? आणि त्याच्या संदर्भात उद्याच्याला निधी देत असताना प्रत्येकजण असं म्हणतो विकास कामाला, तुमच्या इथले रस्ते, तुमच्या इथली डेव्हलपमेंट, त्या कामाला तर निधी देण्याचं कामच आमदार खासदारांचं असतं, लोकप्रतिनिधींचं असतं. त्याच्यामुळं आम्ही सांगायचा प्रयत्न करतो की बाबा ज्यांनी मागं काम केलं त्याच्यापेक्षा जास्त निधी, जास्त विकास आम्ही त्या भागाचा करू. हे साधं सरळ गणित आहे, त्याच्यामध्ये वेगळं नाही. मी नेहमी मा विचार करून बोलत असतो की बाबा आचारसंहितेने घालून दिलेले जे काही नियम आहेत त्या आचारसंहितेचा कुठलाही प्रकारे भंग होता कामा नये, ह्याबद्दलची खबरदारी मी त्या बाबतीमध्ये घेत असतो. आणि ते एका छोट्या हॉलमधलं ते वक्तव्य होतं. मला सकाळी कोणीतरी सांगितलेलं होतं की समोरचे नेते राहुल गांधींनी असं अशा प्रकारचं आम्ही तुमच्या अकाउंटला लाख लाख रुपये असं हा खटाखट खटाखट गरिबी हटाव, ते म्हणले खटाखट खटाखट.
खटाखट गरिबी हटाओ.
मी म्हणलं कसा कसा कसा, आमच्या ग्रामीण भागातला शब्द आहे, कसा कसा कसा, त्याचा फार पुढे बाऊ करू नये एवढीच आमची विनंती.